डॉक्टर BR Ambedkar स्मारक व बुद्धविहार समितीच्या वतीने आषाढ पौर्णिमेच्या निमित्तानं पूर्णा येथील बुद्धविहारात वर्षावास अधिष्ठान व धम्मदेशना कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पय्यावंश भंते आनंद यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर राजपाल चिखलीकर, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश महासचिव बापूराव गजभारे, महात्मा बसवेश्वर महाविद्यालय लातूरचे प्राचार्य डॉक्टर संजय गवई, बाबुराव पाईकराव सह आदींची उपस्थिती होती. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी आपल्या धम्मदेशनेत आषाढी पौर्णिमेचं बौद्ध धर्मातील योगदानाबाबत मार्गदर्शन केले, तर बुद्धविहार समितीच्या वतीने उपस्थित पाहुण्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद भोळे, दिलीप गायकवाड, साहेबराव सोनवणे, PG Ranveer, Amritrao More, TZ Kamble, Babarao Waghmare, Pandit Dongre, Shivaji Thorat, Shahir Gautam Kamble, Gangadhar Kamble सह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे यांनी मानले, तर कार्यक्रमासाठी किशोर ढाकरगे, अतुल गवळी, विजय खंडागळे, राजू जोंधळेसह आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता.
आज आपण बुद्धविहारात आलात, काय सांगाल?
भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांनी आज आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी वर्षावास अधिष्ठान कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलेले होते. या निमित्ताने आज पुणे येथील सुप्रसिद्ध अशा बुद्ध विहारामध्ये या पवित्र दिवशी येण्याचा प्रसंग या ठिकाणी मला मिळाला आणि भंतेजीची धम्मदेशना अगदी कमी शब्दामध्ये, पण धम्मकार्य कसं असलं पाहिजे, समाजाने उपासकांनी कसं आपल्या धम्माचं आचरण केलं पाहिजे, याचं विश्लेषण भंतेजींनी आपल्या धम्मदेशनेतून केलं. आणि सकाळी 5:30 वाजल्यापासून या ठिकाणी धम्मदेशनेला विविध कार्यक्रमांनी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आहे तो धम्मदेशनेचा कालावधी आहे आणि या धम्मदेशनेच्या कालावधीत माणूस जर तथागताचे विचार, धम्माचे विचार हे त्याच्या कानी पडले तर निश्चितपणे त्याचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. उपासकांनी याचा निश्चितपणे सर्वांनीच लाभ घेतला पाहिजे. मला या निमित्ताने एक आपल्या बौद्ध अनुयायांना विनंती करायची की दोन प्रसंग, एक दोन गोष्टी मी भाऊ गेलेला आहे ते मला प्रिय आहे, मी त्याच्या फुलं त्याच्या प्रेतावरचे घेईन माझ्या हातात, परंतु ती फुलं त्या प्रेतावरची इतर समाजातल्या लोकांना आपण देणं हे उचित ठरणार नाही. म्हणून समाजाने हे देखील कटाक्षानं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ती ती एक अघोरी प्रथा आहे. फुलं हे स्वच्छ द्या, तुम्ही घडत नसतील थोडेसे आणा, एक एक पाकळी द्या, नसेल तर चालेल, परंतु प्रेतावरचे फुले या ठिकाणी अंत्यविधीला आलेल्या लोकांसाठी देऊ नये अशी एक विनंती या निमित्तानं आजच्या प्रसंगाने करतो.
धन्यवाद.
पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांनी 44व्या वर्षवासाचा अधिष्ठान आज घेतलेला आहे. सकाळी 5:30 वाजता मोठ्या प्रमाणात उपासिका आणि उपासक वर्ग परित्राण पाठासाठी आला होता. दुपारीसुद्धा 12:30च्या नंतर जी निमंत्रित पाहुणे मंडळी होती तीसुद्धा उपस्थित राहिली. मोठ्या प्रमाणात उपासक आणि उपासिकासुद्धा उपस्थित राहिल्या आणि सर्वांनीच एक समाजाला चांगल्या उपस्थितांना उद्देशून एक सुंदर असं मार्गदर्शन आदर्श जीवन प्रणालीच्या संदर्भाने केलं आणि लोकांना एक चांगला मॅसेज आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला. मी सुद्धा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तमाम सर्व बांधवांना, बंधू आणि बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आपल्या गुरूंच्या शिकवलेल्या आदर्शाला आपल्या आयुष्यामध्ये अनुकरण करत, आचरण करत आपल्या श्रेष्ठतम ध्येयाला, जिथं सुख आणि शांतता आहे त्याला प्राप्त करण्यासाठी आपण यथोचित प्रयत्न करावा, हा मौलिक संदेश देतो आणि आपल्याला परत एकदा आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आषाढ पौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण पूर्णा येथील बुद्ध विहारात आलात, काय सांगाल?
सर्वप्रथम आज पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये आषाढ पौर्णिमा निमित्त आणि वर्षावासानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन आम्हा सर्वांचे धम्मगुरू भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमाला पूर्णा परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. बुद्धाने 2600 वर्षापूर्वी आपल्याला मानवतेचा जो धम्म दिला, या धम्माचं आचरण प्रत्येक कुटुंबामध्ये नव्हे या देशामध्ये आपण केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून तथागताने सांगितलेले जे तत्त्वज्ञान आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवतावाद या दृष्टिकोनातून पोहोचवलेलं आहे. आज धम्मगुरूच्या सान्निध्यात मला माझ्या कुटुंबासह उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी इथल्या सगळे ट्रस्ट, महिला मंडळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.